नमस्कार मी श्रद्धा टपाल टिटवाळ न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी कल्याण टुंबविली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्षेत्रातील मांडा टिटवाळ येथील हरिओम व्हॅली परिसरातील फेस नंबर दोन समोरील इमारत नंबर दहा मधील दुकाने गायधारकांनी प्रमाणापेक्षा वाढीव बांधकाम शेड बांधून जाण्यासाठी अडथळा निर्माण केला या वाढीव बांधकामामुळे इमारतीचा परिसर अस्वच्छ व विद्रुप होत असल्याचं केडीएमसीला दिलेल्या तक्रारी अर्जात म्हटलंय एक दवाखाना एक मेडिकल एक पीठाची गिरणीची दिवाळ तसेच काही चार ते पाच फुटापर्यंत वाढवलेले क्षेत्र याचा समावेश असून यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे थोड्याच दिवसांपूर्वी केडीएमसीच्या अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी हरी ओम व्हॅली फेज एक मधील अनधिकृत गटारांवर बांधलेल्या अनधिकृत व टपऱ्यांवर कारवाई केली होती मात्र फेज दोन मधील वाढीव अनधिकृत बांधकामांवर कारवाई करावी अशी मागणी केडीएमसी आयुक्तांना दिलेल्या लेखी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे ब्युरो रिपोर्ट चिटवाडा न्यूज कल्याण तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी 何